मैत्रिणींनो, तर इकडे सोनाली ताई आल्या तर काय म्हणताय मग?
काय नाही बघा, निवांत.
Thank you thank you thank you. थांबा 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 थांबा.
Wish you many many my birthday.
Thank you. आता केक कापू आपण.
कापायचा आहे?
हो, आणलाय. आणि ताई आल्या तर त्या परवा दिवशी पण आल्या त्या, आज पण आल्या तर त्या.
हो मग अक्काचा बर्थडे.
छान वाटलं. आज फॅमिली आली सगळी आणि केक घेऊन आल्या इथं. ताईने आणलेला केक आपण आता शॉपवरती कट करू इथं, आणि त्यांचं तिकडं भाऊ इथं, आणि सगळे आमची ग्रुप आलाय.
तयारी आहे.
इथं अक्का नाव टाकलंय म्हणजे माझ्या ताई साहेबांनी केक आणलेला आहे आणि ह्या दोघं ह्यांनी आणलेला आहे. काय म्हणताय मग?
काय नाही, निवांत.
Thank you बरं का तुम्हाला.
का बरं?
सकाळपासून गडबड चालली, अक्का इथं येऊ का घरी येऊ, पण भाऊंला शॉप
नाही ना, अक्का बाहेर गेल्या नाही सापडल्या तर मग.
नाही, आज घरीच होते. आणि दुसरी गोष्ट, भाऊ पण आले तिथे त्यांना. आणि तुमचं मोबाईलचं शॉपीचं नाव काय?
मोबाईल कॉर्नरला.
कॉर्नरला या. हो. आणि ताईंचं तर काय स्वामिनी वस्त्र माहीत झालंय सगळ्यांना. ह्यांची दोन पिल्ल आणि इकडे सगळी आता थांबलेत इथं. चल ना बाळा, रविदादाच्या हॉटेलवरती आलोय आता.
हा
आणि रविदादा लय गडबडलाय का रे एवढा?
नाही काय अगं नाही, ते आता काय झालं, बजेट हल्लं ना सगळं आज अचानक.
काय लागा तो गेट लावून घेतला, आम्ही यायचो यान.
असं ते गेट लावून घेतलं म्हणजे संपल्यावर काय देत नाही.
चाकू आहे, चाकू आहे.
असं काय नाही मैत्रिणी, नो नॉन व्हेज वाली नाही तर सगळी शाकाहारी वाली इथे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा, ही सगळी शाकाहारी.
चला
चला या सगळी इकडं.
चला मोना या. तर ताईंनी केक पण आणला आणि ती साडी पण आणली. आणि खरंच धन्यवाद. त्या दिवशी दोन क्लिप पण आणल्या. मस्त आहे साडी आणि नेसल्यावरती नक्की त्यांना नेसून दाखवा. असं पण आपल्या माणसांना आपण त्रास द्यायचा नसतो ना.
नाही ना, आम्हाला असंच वाटतंय, आम्ही आनंदाने करतोय.
अहो
एवढं पण नसतं सांगत असं व्हिडिओ मध्ये.
करा सुरुवात मैत्रिणींनो.
दोघी राहिल्या त्या.
आ हा करा करा सुरुवात.
यायच्या.
मी अजून आमच्या दोघीच येत आहे ना,
नाही ना, आपल्याला नुसती दिली रोटी त्यांनी.
ते आपल्याला पुरलंच नाही आम्हाला.
आपल्याला रोटी दिली त्यांनी. रोटीवर भागवायला सांगितलंय.
माझं ना बघून पोट भरलं या.
बघून पोट भरायचं.
असं द्या, वृंदावन हॉटेलला आलोय सगळेजण. आणि तिकडं सोहम आणि ही तिकडे जेवतात इथं, सोहम शुभम आणि सूरज, आणि बाकीची सगळी इकडे जेवतात इथं. मला नाही साडीच आवरा नाही,
काय करायचं माहिती का आता, साडी नेसायची रोज, हा पदर घ्यायची प्रॅक्टिस करायची.
लय अवघड आहे.
आपल्याला लय पुरस्कार घ्यायला जायचंय आता.
आता
आता उद्याच्या का मला नाव दोघींचे हे करायचं आपल्याला.
आता दहा वाजत आल्या त्या.
जिथं पण असेल तिथं रजिस्ट्रेशन करायचंय आपल्याला.
यस, करू करू.
हा, कमी नाही करायचं नाही हो. काय नाही.
अक्काला मिळालंच पाहिजे. नाही मिळेल की आहेत सगळेजण आहेत, सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी आमचे दो दो आणि सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. तुम्ही म्हणता ना अक्का तू हॉटेलला सगळ्यांना घेऊन आली, मी फक्त पोरांसाठी आणलंय सगळ्यांना. का आता घरी तर आपण रोजच करून खातो, पण एक लेकरांची इच्छा असते की बाबा असं बड्डे असल्यावर हॉटेलला जावावं, जेवावं. आणि त्यांना माझ्याकडून लय अपेक्षा असते पोरांना सगळ्यांना. आमचं वैभव सर आल्यात ना आता, त्यांना कळायला लागले. आणि ते दोन तीन दिवस झालं मला म्हणायचा की मला जा यायचंय, दाखवते वैभव. इकडे चिल्ली पिली आहे तर आर्यन, रविभाऊ ही सगळी, इकडं भाऊजी, इकडं समीक्षा दिदी, काजल, समृद्धी, मोहिनी, गणा, मावल्या, इकडं ती बारकुस बाळ, इकडं मधुरा. आणि तुम्हाला आमचं सर दाखवते, आमचे सर दाखवायचे तुम्हाला. हाय कर सगळ्यांना बापू, ये जेवण करायला म्हणाव. हा जेवतोय. इकडं सोहम पण आलाय माझा, इकडं शुभम आलाय, सूरज आलाय. रोटी तुम्हाला घ्या. हं? भाज्या चांगल्या केल्यात का ग? हाय का चांगलं? हाय ना सगळी इथं. इकडं ऋतुजा, रेश्मा, लता, कविता, सोना, मोना सगळ्या इथे. बाप्पू आल्यात मैत्रिणींना.
हम्म निलावा आलतो
काय म्हणतात?
आईपेक्षा खुशीच
हा
ते म्हणलं चला यावं, म्हणलं जाऊन गोजूबाईला आलो.
हा
मग पदशीर आपलं कोणाचं काय चाललंय ते बघून यावं म्हणलं.
<laughs> चाललंय की आता. काल बर्थडे होता पण,
काल नाही सवड नव्हती काल.
आणि पाऊस किती वाजता? चार वाजता चालू झालता ना पाऊस.
हो.
जी चालू झाला ती परत आठ नऊ वाजेपर्यंत नाही, अकरा वाजेपर्यंत पाऊस होता काय.
हो, आमच्याकडे झालं पाचला चालू.
आणि म्हणलं मग बापूंना नाही अंधारात दिसत
नाही न घरी थांबावं लागतं की आता. हे दोघं असते ते.
पोरण हे सगळे त्याच्यामुळं.
हा, आपलं काम आहे राहायचं. हो, कोथमीर आज गेली पाच रुपयाने, उरलेले आणले हाटेलावर.
हो आता वरडाय पाहिजेत की.
नाही, आता परत महागल. आता उली स्वस्त झाली आहे, सात रुपये आठ रुपये अशीच आहे.
हा हा का खोकला येतोय?
बारकी मोठी पिंडी बघून आहे.
झूम करतोय ना आम्ही.
काय नाही, पदशीर चाललंय, निवांत राहा सगळी. हो, कोणाचं कसं सगळ्यांचं सुखी राहावं.
नाही सगळ्यांचं चांगलंय. तिकडं
येते येते तर फोन इकडून तिकडून बोलायचं आपलं गोड. हो, हा, काय नाही, निवांत.
जा.
हम्म?
ती बघा ना कशी करतात ती, बोलून सुद्धा द्यायना ती माणसाला.
हाय, चला येतंय
हा काय झूम करून धावताय?
असं झूम केलं.
तुमच्याकडे कॅमेराच घेईन.
हा, असं ज्याच्या त्याच्या मनात.
म्हणलं आम्ही
जा चक्कर बापूंला.
हा करच्या च्या पितून येतो चक्कर मारून.
बद्दी
हम्म.
दीदी माझ्या तर टिप्याची टिप्या दिसायला लागली आता.
हा.
हा का ही माझी मुलगी कशी दिसते
मनीषा दिसत मोठी.
आणि ही आमची मम्मी.
दीदी ना, कस काय दिसते, मस्त दिसते, छान आहे. पती जा चक्कर बापूंला आपल्या जा, आणि छान कर विलायची वगैरे टाकून.
ज्ञान आहे.
तुम्हाला प्यायचं आहे का चहा?
काय
पप्पांना बी कर ग.
मोजून जास्त आमचे
कोण पियतच नाही. पाणी प्यायचंय का पप्पांना?
हम्म.
पाणी देत नाही अजून प्यायचे.
आ पियला का वास केक खाल्ला, पाणी पिलं, तुम्हीच तुमचं ध्यान आहे बापूंकडं.
ते पाणी केक खाल्ला नाणी हे बी लवकर आले ते असे.
साडेआठलाच साडेआठलाच काम चालू होतं. आता लाडू आता लाडूच्या ऑर्डर ढीगभर पडल्यात येऊन. खारकीचं पोत आणून फोडून ठेवलंय. काजू बदामाची एक एक डब्याची ऑर्डर दिली, पंचवीस लिटर तुपाची.
उपासाचं लाडू येतं का असंच?
हम्म.
बरं आहे की. मला नाही ह्यातलं कळत.
नाही, मी सांगतो तू.
पण किती तारखेला झाले ते काय सहा महिने सहा महिने झाले का किती?
हम्म, ते जमा झालेलं लावतं की ती त्याच्यावर असते, ते कुठे जात नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
कुठला?
चला उदीस पप्पा. आता बाप्पू आले तर इथं सैतानशी, तर म्हणलं बापूंच्या हातनं पूजा करू मशनीची. या ती तीन चार दिवस झाला आलेली, पण मग आम्हालाच आणायचं आहे होय ना.
हम्म.
व्ही आर आयवाल्यांचं आहे ना, तिथं जाऊन आणावं लागतं स्वतः. नानी म्हणलं ह्याची पूजा करून घेऊ हाय का नाही? आल्यात बाप्पू साहितांशी तर. हो का, हे असं काम चाललेलं असतं आमचं.
अगं मसाला भरला, धना पावडर भरली.
बापू बघा आमच्या नानीन ताई किती भारी काम करतात.
हा
हाय का कोणाचं एक नाही दोन नाही.
काय नाही आणि तीच चांगलं. कोणाच्या घरी नको आणि दारी नको आणि कोणाला काय म्हणाय बी नको.
आणि लवकर येते त्या साडेआठलाच.
हा. आणि मला हे अशी म्हणली आणि ती तशी म्हणली, काय नको होईल.
काय नसतं त्यांचं.
आणि ज्याला काम नाही ना त्याला सुस्त बघा भांडणं करायची ही.
हं
म्हणजे मी स्पष्ट बोलतो.
हा हा
नाही बरोबर आहे, काम म्हणलं आपण म्हणलं ते
हा ती नाही नाही तर बसायला जायचं मुदाम आणि काय म्हणते ते बघून येते त्या बायांचं म्हणजे.
ताईचं आणि ह्यांचं.
आणि गडी तसल्याच असते तर काय बाय ही
हा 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 हा
आधी पूजा करून घेऊ आपण नंतर.
समज समजे नाहीत पण काय बाय.
हा काय बाय.
हा
हा असू द्या.
ठेवते का?
हाय भरपूर झालं तिकाठी.
आता ही एवढा भरला पॅक केला का नाही बाप्पू
हम्म.
हा, दुसरा मिळवायचा.
की तोपर्यंत हो का हा तीस हा परत अजून तीस किलो लगेच मिळवून होईल आणि दुसरा अजून परत ना साठ किलोचं लगेच भाजून घ्यायचं.
हा असे असे कोणची मशीन आणले?
हा ठीक आहे ती
ही होय.
हो, ही लाडूसाठी ही खारका पोतभर फोडून ठेवल्यात की ऑर्डर ढिगभर येऊन पडल्या ते त्या लाडूंच्या.
हा. हो बरोबर आहे.
आणि ही लसूण आहे ना, हो का, हे असं आम्ही सोलून हे करतो बघा.
हम्म हम्म. ह्याला हो आणि सोललाय टरपाली नाहीत काय नाहीत.
नानींनी ताईने सोलून ठेवलाय. हा हा आणि ह्या दिवसात आहे ना सोलत नाही लसूण, तरी पण नाणी ती सोलतात हो का बघा. म्हणजे जी लसणाची चटणीला आपण वापरतो ना मैत्रिणींनो त्याला.
ती कुठे घ्यायची?
आणि तिथं पूजा करू की आधी कर.
इकडे
आणि ही खारका इथं.
दार. हम्म. सगळ्या भारी त्या, अजिबात एक सुद्धा खराब नाही.
हा बघा
हा.
तिथं पूजा करू, इकडं तोंड करू.
आता तुम्ही लाडू खाल्ला त्याचा.
हम्म हम्म.
माणसांना फसवून काय करायचंय? ही नवरात्रामध्ये उपवासाचं लाडूसाठी इतक्या खारका.
हा.
अजून अर्ध राहिले पोतं फोडायचं, अर्ध फोडलं, धन घेते त्यात मध्ये. धर बा. मोना, ए मोना, पूजा करायचं. पल्लवी आहे का हो घरी? चल लगेच पल्लवी,
चला, नवीन मशीनचं उद्घाटन.
पूजा करायला ये पटकन ना. मम्मी लगेच लाव, मला काम आहे परत.
चाकू होता की?
चाकू आणू का गाडीला? हाय चावी.
कशाला चहा चाकू?
कटर.
आ हे आहे की बापू.
कटर आहे.
थांबा थांबा, होतंय.
झालं झालं बापू.
अगं हे लाडू हे काढून मग हे करायचं का?
हम्म. बापू चाकू आणा गेले.
निघलं असेल तर
हम्म. झालं झालं उद्घाटन.
ते ह्यालाच फिट आहे होय.
अयो बापू, हे किती झाड आहे. खरक कशाच फुटायच्या नाही त्या, कशाच
हम्म.
म्हणजे होणार नाही तर तिला दाराच पडले खावर.
होय होय, अकल भारी त्याला.
हम्म. स्टार्टर दिलाय त्यांनी.
हम्म हो का, हे असं बापू.
हम्म
हम्म, काय हो, ह्याला काहीच होणार नाही, लय ब्लेड झाड आहे.
हम्म. करा पूजा, चला.
हा तिथनं
बाबा बरं झालं का नाही आपण वरून नाही धरलं काल रात्री ह्याला?
नाही, ह्याला फिट केलंय हो की तर
केलं की पण धरलं नाही ते बरं झालं का नाही?
थांबा, नंदिनी मशिनरीवाल्यांचं तिकडं करू बाई.
ह्याने चिटकावलंय त्याला.
काय ताई साहेबांना घ्यायचं असलं ना,
हम्म.
हम्म.
तोंड फिरवा की.
हा अशी करावं लागेल ना पूजा इकडून.
अगं हे पूर्व दिशा इकडे आहे.
हे काय खाल खालतं तोंड हा.
हा, आहे बरोबर आहे.
हा तिथं ती दाखव ग आधी त्यांचा नंबर आणि ती नंदिनी मशिनरीवाल्यांचा, कुणाला घ्यायचं
हा.
थांबा आता ही चमकन तेव्हा मी दोन्ही साईडून.
असलं तर. हा.
ठेवा फुलं.
तीन वर्ष का किती वर्ष झाले आपण लाडू करतो? तिसरं वर्ष लागलं ना.
हो.
आईनी मला हा बिझनेस चालू करून दिलता आणि त्या मशीनची पूजा आज बापू करतात इथं.
हम्म. हा.
धन ठेवा, तांदूळ ठेवा, साखर ठेवा आणि
ठेवले साखर.
सगळे नेवा.
सगळी वा.
हा आणि आता वावळा, असं वावळायचं.
ओवाळले की.
तिला नाही काय?
मालकीन
हम्म.
असं.
मनीषा मसाले.
हो, मोठेपणा आपला उघडीसा होय.
मला ना
हम्म, हाय का नाही?
नाही.
<laughs>
पाहुण्यांना देत होते ग ते
हम्म.
हम्म.
जावयांना,
तसं नाही, लक्ष्मीने पूजा केल्या अगोदर चांगलं
म्हणूनच हो.
म्हणून तर म्हणलं लक्ष्मीना पूजा करायची होती.
असतं.
हा.
ठीक आहे, असू
बाया दोन फुलं आली.
हम्म.
असू दे, ते दोघांच्या नावचे,
ते पावसाने हे झाले भिजल्या.
हम्म.
हम्म.
मम्मी आपल्या दोघींच्या नावाची आहे.
येस, धरा बाई.
हम्म.
दोघींच्या नावचे.
पल्लवीला आणि मोनाला हाक मारते.
हम्म.
समृद्धी,
असलं तर नाही तर काय, दोघे आहे दोघे आहेत हा.
तिचं सकाळचं काम चाललेलं असेल, थोड्या वेळाने येऊन कर. साडी नेसते.
परत काय केलं. हम्म.
अशाच माझ्या लाडूसाठी बऱ्याचशा मसनी येऊन द्या. हे थोडस आणलंय, बारकी छोटीशी मशीन आहे.
हा. बारकी आहे.
अं, नंतर ना मोठी. आता लाडूसाठी टाकलेलं आहे आम्ही. ह्याच्या मशीनीसाठी जसं प्रकरण टाकलं होतं ना, तसं बापू दुसऱ्या मशीनीसाठी पण चार लाखाचं टाकलेलं आहे.
हा. हा.
फाईल टाकलेली, पण अं, असं झालंय की ह्या कशा यायला वर्ष लागलं तसं ती यायला पण वेळ लागेल.
वर्ष लागेल.
हा,
मग मम्मी शेंगदाण्याच्या लाडूला एक, डिंकाच्या लाडूला एक, खजुरीच्या लाडूला एक.
सेपरेट सेपरेट. ही खास उपवासासाठी आणि ही आता ना अं, येणारा दसरा आहे ना नवरत्न, त्याच्यासाठी खास मागवली आहे की आमची तारांबळ होऊ नये आणि तुमच्या ऑर्डर वेळेत पोचावत म्हणून.
सेपरेट. हम्म. हम्म. हा.
नाही बावळा,
आणि
असू दे बावळा.
निघाली की ती.
कोण म्हणत
हा, साडी बघा.
मम्मी तो खालचा मिक्सर बघ की कसा बघतोय.
ते माहित असं बरं झालं, सुख लागल मला जरा.
काय?
लय पिडत होती मला.
त्याला लई.
त्यांनी लय स- म- ह्या मिक्सरनी पण एवढा सपोर्ट केला ना आम्हाला, अक्षरशः ती पण पळायचा बंद झाला.
हम्म.
माग बघ की.
हा, मग काय.
आता पूजा करायची टोपी नको घाला.
बरोबर आहे. मम्मी पप्पांना गंध लाव ग.
बापूंला बी लावला, बापू तपलं तीच लावून येते तर,
मी लावला. हो.
त्यांचा कपाळा होता.
मला ती सवय येते पहिल्यापासून.
आणि तीच चांगलं.
मम्मी आता आली इथं. मम्मी आली ना आता.
हम्म.
थोरलं मालक.
ठीक आहे.
हम्म.
ती निघायचं म्हणते पुरीला एक तास लागतो निघायला बाहेर घराच्या.
आता आवराय नको.
आवरस्त हे करस्त
हा.
छान आहे ना बापू.
हो, चांगले नाही काय.
बाळा धर तुला गण.
खारीक बारीक करायची खारीक
त्याच्यात खारका पका पकाच बारीक होत त्या.
हम्म.
हम्म.
ह्याच्या वेळ लागतो ना ते ह्याच्या वेळ.
ह्याच्यात अं, असं ह्याच्यात आपण
आता ही एवढं शेंगदाणे आहे ना, वन टाइम बारीक होणार.
का म्हणजे लाडूला?
करतो
हम्म.
लाडू
हा हा
साईडला एखादी भीमीला सारखं आहे.
फ्यूजची, कारण का इथं थ्री फ्यूज नाही ना, ह्या सगळ्या सिंगल फ्यूजच्या मोटर आहेत म्हणून.
हा हा.
हो वहिनी, पळा पळा पळा.
कना कनाच होणार होता हे.
हो पळा.
ही लाडू.
किती किती टाकायचं असतं पण त्याच्यात?
आपण करू की
बघू आता अंदाज घेऊन.
आठ दिवस बघायचं आता.
त्यांना.
हम्म. थोडं अगोदर अं, हे, पावशेर टाकायचं. पावशेरवर कसं चालतंय बघायचं, मग थोडं
काय होतंय बघ.
आता पुसून घ्यावं लागेल आधी तिला.
वाढवायचं असं.
हो हो.
परत अर्धा किलो टाकायचं, परत एक किलो टाकायचं असं.
नाही ना, आता नका लगेच समजा निर्माण करा की.
आता फक्त मोकळी चालू करून बघ. ए ओवळते की.
त्याला ए त्याला दे.
ए दे त्याच्या हातात.
असू दे त्या.
मम्मी,
ओवळ बाळा, असं असं फिरव.
हो.
सरांना पण ओवाळायचं, मला पण
पॅक धर ताट.
मग मग ते आमचं सर येत.
ओवाळायचं.
त्यांना लागतं सगळं रात्री सगळ्या ह्यानी वाटेने म्हणायचं काय
दिसतोय का ते?
हा,
थांब बाळा, नीट ओवळ.
नाही बोललं.
काय नाही बोललं.
ते किती नाजूक हसतंय.
तिकडं बघ ना ह्याच्याकड.
काय नाही बोललं की गेलं. गेली बाय पळ.
हा, मशीन कडे बघ, ओवळ.
काय नाही बोललं की
अरे
अगं देवा,
बाय,
इथं बघ.
आणि ते यश
काय नाही बोललं.
हम्म.
हसतोय कविताचा. अगं देवा.
बास का ओवाळायचं का आणि थोडं ओवाळ तू?
हं, बरं झालं.
बस.
अरे बास की, चकरीन उठलेला
मग ते तरी
फक्त माग.
लय गुणाचं हाय अहो, लय कळतं त्याला, लय बोलतो.
ते पण ते ठेव. ते मोटर तिथं बसवायची.
मम्मी, ह्याच्यावर काय हात वगैरे ठेवावा लागतो का?
मी ओवळ.
नाही काय करत
ती मोटर कुठे ठेवायची?
नाही काय.
ठेव. देव
थांबा हे करता, धर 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 धर, थांबा.
देवाला बी हा?
त्याच्या आत नाही ना काय?
देवाला बी माहिती स्वामींना.
पुसून घेऊन द्या आधी दमा.
थांब ना, त्या बापू चालू करते ना.
फक्त मोकळी चांग
चालू करते की, पण आतमधनं पुसून घ्यावं लागेल ना.
नाही, मोकळं चालू होत आहे, चालू केलं काय?
मोकळी फिरवायची ग, त्यात नाही.
मोकळं होतंय का लगेच बटन बंद करायचं.
हा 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 हा. हम्म.
बापू, या बटन टाकाय.
ती काढावं लागेल काय?
हे बघ, इथे हिरवा बटन.
कसं कसं फिरतंय की बरोबर
हा,
कुणाच्या हातात
हिरवय ना बटन.
हिरवा. हा.
बरं का?
ती ती तिकडलं तिकडलं करा ती चालू.
थांब थांब थांब, एकच मिनिट.
हा.
सोडा सोडा.
थांबा, आतमध्ये काय टाकून दिलंय का त्यांनी? आतमध्ये नाही ना काय टाकलं? नाही काय टाकलं, मी म्हणलं आतमध्ये.
नाही
नाही नाही,
हं, बस झालं.
हा हा, करा चालू आता.
बस.
बघ एक.
हा
नको.
फिरवली की.
ओ टोपण
तुम्ही करा आता.
करा की.
काय की तू
करा की बापू, करा.
नाही.
टोपण बघू दे.
हा.
तो पण इथे इथे
नाही का?
हे आता घ्या.
नाही.
हा.
खरका डुबश्या टाकून
आता चकाचक करून मग
हा,
बघायचा आधी नाही.
खरकांचं टाक.
अगोदर.
टाका. टिपकून दे. हा, टाका अजून, अजून घ्या.
हा.
मला बघू दे काय
आधी घर ही टिप आहे ना पुसून घेतली आता. आणि हे जे आहे ना ते त्याचं कलई केलेलं आहे, हे काही संबंध नाही.
हम्म हम्म.
हा.
ए थांब दादा.
दोन उंदरी झाल्या.
हा का टाईल द्यावं ना आणि मला अजून ताई. आता टोपण लावा लागल.
पण लाव. कुठे गेलं टोपण?
त्याच्यावर काढा होत आहे. बरं राहू दे तसंच राहू दे, राहू दे, नाही काय अडचण.
राहू दे.
थांबा, पल्लवी आली आहे. चला ये.
ती काढली काढ.
ते ताटात फुल घे, तो देतो ताट आहे.
हा, ठेवा ते. ताट घे. पूजा कर आता.
हिचेच नाही ना.
हम्म फुलं ठेवू,
हम्म.
आज हळदी
हळदी कुंकू
हो,
अरे
अगं ती गावात निघाली होती मी.
असू दे, तेल सांडलेलं चांगलं असतं.
गावात चालली होती काय घाबरत नाही मी.
घाबरू नको लय. हम्म.
ती ही करायला गेल्यामुळे तसं झालं.
ते
साखरच चालली होती.
असं नाही काय होत.
असं ते काय त्यात
चांगलं असतं उलट तेल सांडलेलं.
तिला
उलट
तेल सांडलं.
चाललेलं असं झालं.
तेल सांडा असावं पण पाणी सांडा नसावं. <laughs>
ओके,
दा- होय.
सगळ्यांनी केली पूजा आता. हा
ठेवते आणि ठेव इथं देवा.
लावा तुम्हाला.
ते आता चेक करायचंय.
आणि ते बघ आता चेक करून आता.
थांबतो इकडे ती ह्याच्यावर जाय
आता ह्यातमध्ये खारका टाकल्यात आम्ही. आम्ही बघतो आता कसं होतंय नक्की. खारका लय नाहीत ना टाकले आपण, एवढे पाहिजेत की. होय बाबा.
किती आहे?
आधी बघा तर होत आहे
दोन वंजळी.
पावशेर आहे ती.
का.
हा हा
बघ ते टाकलेत ते खरका तेवढं म्हणजे म्हणजे
काय?
होय.
बघायचंय प्रॅक्टिस
हा
चालू म्हणजे कसं होतंय कसं नाही.
चालू.
हा ठेवा. करा बरं बापू बटन चालू परत एकदा.
हात लावू.
नाही, करा चालू तुम्ही.
करा करा.
बर.
हम्म, उद्घाटन तुमच्या हस्ते.
हा करा चालू. हा
हं, फिरव दाबा.
बंद करा बरं आता.
दोन मिनिटं म्हणजे बघ आधी कसं काय झालंय ते.
कस काय बापू?
हा, लयच काना काना होतंय गड्या.
अगं ही ब्लेड मोठे आहेत ना ते.
पान
जास्त पाहिजे ते खरका आता.
हो का असं इथं
हा आपण
अजून एकदा करू की थोडं बारीक.
हा,
अजून बारीक ना खडखड वरायचं, वाजायचं बंद झालं आणि थोडा वेळ चालवायचं असं.
हा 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 टाका. हा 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 आता अजून एकदा करा चालू आता.
थांबा.
काय असं झालं बघ.
नाही ते बघायचं होतं.
आता परत पाच सहा वंजळी टाकून बघायचं.
हो का, घ्या बरं हातात आता.
अशा अशाच
आता झालं का मापात?
एवढं पाहिजेच की.
अशाच पद्धती अशाच पद्धतीचं पाहिजे.
हो का,
हा.
हो छान आहे.
गिरणीवर गिरणीवर असं ते.
लाडू बांधून बघा. हे ओकेच.
ए गिरणी असंच येते.
लाडू
यस ना,
अगं अगं
बांधून बघा बरं.
तुमच्या मापाचं आहे ना?
बांधला. हा बांधला की हे काय हे का?
हम्म.
ह्याच्यापेक्षा बारीक.
लय छान बांधला.
आपल्याला का बारीक करायचं म्हणलं तरी बारीक बी करता येत.
नाही नाही, खारीक पावडर एवढीच असते ना जाड.
ए, हा. एवढीच असती बघा बापू किती छान झाले ते.
हम्म हम्म.
दिना परसाद आता सगळं.
द्या सगळ्यांना आता.
हम्म, हम्म.
द्या आता सगळ्यांना.
दर बाळा
सरांना द्या,
बाळाने खाल्लं तर.
खारीक प्रसाद.
वैभव लागे वैभव कसं लागतंय.
ए सोम धर.
द्या सगळ्यांना.
ए सोम धर.
नाही का, तुझा हात कशाने मोडला?
त्याला हवं सायकलीवर पडलेला.
सायकलीवरनं पडलाय तो. दोन आठवडे झाले.
असू द्या. झालं आमचं एकदा एखादं एकदाच उद्घाटन.
बाळा तो नाही तुम्ही
बापूंना द्या.
घे ना आणि.
नाही
बस बस लई
नाही, काकीला मला दिला.
मोनाला द्या. हा थोडस द्या.
तू राहिली की.
हा.
दोन घास जास्त झालं मला.
हम्म.
असू दे.
मी काय आलेला उभा राहिले माहिती का शांत. मी म्हणले हे टिपे मला काहीच कळना मशीन कुठे मी बघत होते आल्या आल्या.
हम्म हम्म
मग मला ते कळालं नंतर जॉईन केले म्हणून.
हम्म.
नाही होते होते बरं.
मोटर आहे का ना? हा.
हम्म.
ती ब्लेडची पानं मोठी आहेत.
हम्म.
आतमध्ये हात घालायचा नाही.
टिपलच जोडलंय.
आणि हे काढताना महत्वाचं काय करायचं पहिलं
नाही तर.
पेन काढायची.
गोष्ट बटन बंद करायचं, पिन काढायची.
हम्म हम्म
पिन काढून ठेवायची आणि मग काढायची.
मग त्यावर हात घालायचा. जबाबदारी.
क्रीम लावा.
आधी घर काय केलं तर सांग सगळ्यांना, काय काय केलं तर.
पहिल्यांदा डेटॉल एका ह्याच्यावर घ्यायचं कापसा आणि डेटॉलने पहिल्यांदा ते पुसायचं.
हां.
आग होती, आग होती, आग झाल्यानंतर ते वाळलं ना थोडं थोडं, त्याच्यावर वुडलिन क्रीम लावायची.
हम्म. सगळं गेलं मैत्रिणीने, बघू शकता. ते खतरनाक आहे टूप ओडिनील क्रीम.
आमच्या पप्पाने आंघोळच नाही केली.
मेलं गड्या. इतकं सगळं खरं सांगतात का? येडायस काय तू?
आंघोळच नाही केली.
अहो झोपल्यात आहे ती.
ए बाय गेली पार कधीच.
हा. अहो ती योगा करतोय. दुपारच्या बारा वाजता आमचा योगा असतो मैत्रिणींनो. झाला का योगा करून सर? हां, करा करा योगा करा. हां, मग आमची सेपरेट गोदडी शिवली आम्हाला. आम्ही कोणाच्या गोदड्या फिदड्या घेत नाही अजिबात. आ, आमचं वायलो असतं आहे ना. हां, मम्मीची गोदडी काय शहाणी असते का? वास येतो सगळा त्याचा. ही छान आहे, झोपा. हां, ह्याला म्हणायचं वैभव सर. डोळं नको असं हे करू, पाला प- ही पडायचं भ्या वाटतं शेंग बिंग. असं एका अंगावर झोप. हां, झोप तसं अंग तसं झोपा.